सहा वाजता पण चालेल.
किती दंडात्मक कारवाई केल्या आतापर्यंत? अहो, दंडात्मक किती केसेस केल्या आतापर्यंत? दंडात्मक किती केल्या?
एकच ब्रोकन नंबर प्लेटचं झालं.
नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहतात News eleven Maharashtra. सतरा फेब्रुवारीची रात्र अठरा फेब्रुवारी सुरू झालेली आहे आणि बोळींज पोलीस हे ॲक्शन मोडवर आहेत. विरार वेस्ट सगळा भाग हा बोळींज पोलीस स्टेशनच्या अंडर येतो. विरार स्टेशनपासून ते बोळींज नाक्यापर्यंत बोळींज पोलीस स्टेशन अकरा ऑक्टोबरला गेल्या वर्षी चालू झालं. त्याच्यामध्ये आपले सुद्धा प्रयत्न होते आणि बोळींज पोलीस काल म्हाडा रोडवर नाकाबंदी करत होते. दररोज रात्री बारा ते तीन चार वाजेपर्यंत नाकाबंदी करतात आणि आत्ता जे जुनं कॉलेज आहे त्या ठिकाणी पोलिसांची नाकाबंदी सुरू आहे. स्वतः ए पी I Vaibhav Jagtap हे जे आहेत हे स्वतः इकडे नाकाबंदी आणि तपासणी वाहनांची करताना बघायला मिळत आहे. आणि दुसरे त्यांच्यासोबत दोन ट्रॅफिक पोलीस त्यांचे त्यांच्यासोबत दोन ट्रॅफिक पोलीस आहेत. रणदिवे म्हणून जे विरार ईस्टला असतात ते आहेत. आणि खास करून ब्रेथ अनालायझर मशीन आहे. म्हणजे जर मशीन दाखवा ना, दारू पिऊन जर कोण गाडी चालवत असेल दारू पिऊन जर कोण गाडी चालवत दारू पिऊन जर कोण गाडी चालवत असेल तर या मशीनची या मशीनने त्याची तपासणी केली जाते.
तिथे चेक चेक कर.
त्यामुळे
ए, यांची सही घे आणि नंतर जाऊ दे.
ब्रेथ ब्रेथ अनालायझर मशीन आहे. आणि
सही करायला मोबाईल नंबर, सही घेऊन मोबाईल नंबर नाही देत.
आतापर्यंत एक तुटलेल्या नंबर प्लेटची केस ट्रॅफिक पोलिसांनी केलेली आहे. आणि हा नवीन विवा जुना विवा जुना कॉलेजचा परिसर आहे. नवीन कॉलेज या परिसरामध्ये रॅश ड्रायव्हिंगच्या लोकांच्या तक्रारी आहेत की रॅश ड्रायव्हिंग मोठ्या प्रमाणामध्ये होते आणि त्याच्यामुळे हे हे ही breath analyser breath analyser machine आहे. एखाद्या चालकाने मद्यपान केलं आहे की नाही, पण त्यांनी केलेलं नाही आहे. आता हे लाईव्ह चालू आहे, त्यांनी केलेलं नाही आहे. त्या मशीनमध्ये आलेलं आहे की हे दारू पिलेली नाही आहे, पण पोलीस पोलिसांचं काम करतात. ही मशीन आहे बघा, ब्रेथ अनालायझर मशीन आहे. शहर पोलिसांसोबत ट्रॅफिक पोलीस आहेत. जर दारू पिऊन कोण गाडी चालवत असेल तर त्याच्यावर ही मशीन, या मशीनमध्ये लगेच कळतं आणि त्याच्यामुळे महेश दीक्षित यांनी म्हटलं, जय शिवराय, जय महाराष्ट्र साहेब, महाराष्ट्र पोलिसांच्या कार्याला सलाम. इथे रणदिवे आहेत, त्याच्याबरोबर ब्रेकन नंबर प्लेटची कारवाई पोलिसांनी केलेली आहे आणि आतापर्यंत पहिली दंडात्मक दंडात्मक केस आता झालेली आहे. ए पी I Jagtap इकडे आहेत, ट्रॅफिकचे दोन कर्मचारी आहेत आणि एम एस एफची दोन जवान आहेत. या ठिकाणी कॉलेज परिसरामध्ये रॅश ड्रायव्हिंग साधारण हो होते आणि ही बघा, ही मशीन चलन काटणारी मशीन आहे. ही चलन काटणारी मशीन आहे. त्यांनी आता किती रुपयाचा दंड केला?
ड्रिंक अँड ड्राईव्हची कारवाई केली.
किती
एक ड्रिंक अँड ड्राईव्हची आता कारवाई झाली.
किती दंड केला?
Sent court.
हा, आता त्यांनी हे म्हणतायत की दारू पिऊन गाडी चालवणाऱ्या एकावर कारवाई केली आहे आणि त्यांना कोर्टात पाठवलेलं आहे. त्यांची गाडी त्यांच्यावर कारवाई करून कोर्टात पाठवण्यात आलेलं आहे. आणि बरेचसे लोक कारवाई केल्यानंतर म्हणतात की सोडून द्या, जाऊ द्या, पहिली संधी आहे, म्हणजे माफ करा, किंवा पोलिसांकडे हे करतात. पण पोलिसांना सक्त सूचना आहेत, शहर वाढतं आहे. धीरज सिंग यांनी म्हटलं जय श्रीराम मयुरेश भाऊ, रिस्पेक्ट ओवर पुलिस. जय श्रीराम धीरज. तो ये पुलिस आ, काम कर रही है. कुछ ही दिनों पहले ग्लोबल सिटी में रात में एक्सीडेंट हुआ था. रात में एक्सीडेंट हुआ पूनम विस्टा के वहाँ, पतंजलि के वहाँ. हमने विनय तिवारी ने गुड वर्क मयूरेश भाऊ लिखा है, thank you Vinay ji. तो हमने आ, पूनम विस्टा पतंजलि के वहाँ जो आ, आ, पतंजलि के वहाँ जो एक्सीडेंट हुआ, दर्शन पाटील यांनी म्हटलं जय श्रीराम मयुरेश भाऊ, जय श्रीराम. तर पतंजलीच्या जवळ जे ॲक्सिडेंट झालं तिकडे आपण दोन स्पीड ब्रेकर करून घेतले. आपण त्याचबरोबर जय श्रीराम चौकात दोन स्पीड ब्रेकर करून घेतले. आपण त्याचबरोबर यशवंतनगरला स्पीड ब्रेकर करून घेतले. विरार वेस्टला मुख्य रस्त्यावर स्पीड ब्रेकर करून घेतले. जिकडे जिकडे गरज आहे, कारण लोकांच्या लोकांना लोक ऐकत नाहीत. आणि रौनक कोठारी यांनी म्हटलं मयुरेश भाऊ का वादा विरार से विरार श विरार विरार शहर विराट बने. आ, सलाम साहेब, सलाम, आप सबको सलाम. पोलीस कर्मचारी अधिकारी हे सी पी जे आहेत मधुकर पांडे साहेब, हे यांच्या आदेशाप्रमाणे मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयाच्या कक्षेमध्ये कार्यक्षेत्रामध्ये प्रत्येक पोलीस स्टेशनच्या कार्यक्षेत्रात रात्री एक ते तीन एक ते तीन किंवा चार वाजेपर्यंत नाकाबंदी, तपासणी, ड्रंक अँड ड्राईव्हच्या केसेस केल्या जात आहेत. इथले बोळींज पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जे कावळे साहेब आहेत, ते संदीप कावळे संदीप कावळे साहेब, प्रकाश कावळे साहेब हे पण चांगलं काम करतात. त्यांना नाव चुकलं माझ्याकडनं, पण त्यांच्याकडनं पण चांगलं पोलिसिंग होत आहे आणि पोलीस स्वतः लक्ष ठेवतात. त्याच्यामुळे एक थोडीफार एक लोकांमध्ये अक्षय पवार यांनी म्हटले भाऊ कालचं स्टेशनचा सीन बोलला तुम्ही आज एक नंबरच्या इथे.
ही हे साहेब आहेत जे आहेत ट्रॅफिक पोलीस, हे ब्रेथ अनालायझर मशीनच घेऊन फिरत आहेत. ओके न्यूजने म्हटले भावी नगरसेवक साहेब, ओके न्यूज आप मजाक मत करिए, आप हमारे भाई हो. तर ही ब्रे साहेब मशीन दाखवा. बरेच लोकांना माहीत नसेल की ही अशा पद्धतीची मशीन असते. विनायक कडव यांनी म्हटलं वेस्टप्रमाणे वेस्टप्रमाणे ईस्टला पण अशीच कारवाई व्हायला पाहिजे. ही सतीश पाटील यांनी जय महाराष्ट्र केले. धनराज बोरगावकरांनी म्हटले महाराजांचा आदर्श राखून सर्वांनी आपली कामे चोख केली तर आपले विरार शहर लवकरच प्रगती करेल, ट्रॅफिकचा इश्यू लवकरच मार्गी लागेल. ही मशीन बघा, ही मशीन ब्रेथ अनालायझर मशीन आहे. ही या मशीनने चेक केलं जातं की अल्को पेट्रोल नाव आहे त्याच्यावर, की असं एखादा माणूस गाडी गाडी चालवताना त्याने दारू पिली आहे की नाही, त्याच्यामध्ये फूक मारायला सांगितलं जातं आणि मग पोलीस त्याच्यावर ठरवतात. एक तर दा कोर्टात पाठवलं जातं, दंडात्मक कारवाई केली जाते. आता ही जड वाहनं सुद्धा रात्रीच्या वेळेला रस्त्यावर येतात. विशाल चव्हाण यांनी जय महाराष्ट्र भाऊ केलेला आहे. जय महाराष्ट्र विशालजी. आपण जर बघितलं तर पोलीस अधिकारी कर्मचारी अनेकदा अनेकदा प- पोलिसांच्या कार्यपद्धतीवर अक्षय पवार लवकरात लवकर ग्लोबल सिटीमध्ये पाणी येऊ द्या. चांगली सुरुवात झालेली आहे. ग्लोबल सिटीमध्ये बऱ्याच ठिकाणी पाणी पोहोचलेलं आहे, आपण पोहोचवले पोहोचवलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये मयुरेश वाघ हा तीन वर्ष लढतोय पाण्यासाठी आणि लढतोय आणि त्यामध्ये यशस्वी पण आपण झालेलो आहे. पण जर आपण बघितलं तर पोलीस ह्याच्यामध्ये काम करतायत. सतीश पाटील यांनी म्हटले पहिले खाकी मग बाकी. त्यांनी पोलिसांबद्दल रिस्पेक्ट व्यक्त केलेला आहे. आणि जर बघितलं तर पोलिसांच्या कार्यपद्धतीबद्दल अनेकदा लोक वेगवेगळ्या गोष्टी बोलतात, पण पोलीस जेव्हा चांगलं काम करतात तर त्याचंसुद्धा कौतुक व्हायला पाहिजे. म्हणून मी हे लाईव्ह करतोय. अनेकदा लोक आपले कागदपत्र स्वतःजवळ बाळगत नाहीत, वादविवाद करतात, गृहीत धरतात. त्यामुळे या गोष्टी सगळ्या टाळल्या पाहिजेत. आणि रात्रीच्या वेळेस सुसाट वेगामध्ये फिरत असल्याने अपघात होण्याची शक्यता असते. त्यामुळे रात्रीच्या वेळेस हे नाकाबंदी आणि तपासणी सुरू आहे. आणि त्याचबरोबर गुन्हेगारांवर सुद्धा वचक यामुळे राहतो, गुन्हेगारांवर सुद्धा वचक यामुळे निर्माण होतो, एक धाक राहतो. विरार शहर वेगाने वाढत आहे आणि वेगाने. विशाल चव्हाण यांनी म्हटले खूप सुंदर काम, आपला शिवसैनिक नागेश पुळेकर. जय महाराष्ट्र, जय श्रीराम. तर पोलीस पोलिसांचं काम करत आहेत.
पवार साहेब, तुम्ही मिटिंगला नव्हता आज, पण मी मिटिंग घेतली आणि तुमच्या कमिटीला, तुमच्या लोकांना जी काय माहिती द्यायची ती दिली. बघा, पोलीस कर्मचारी जर नियम मोडला तर त्याच्यामध्ये दंड आकारतायत हे र आणि रजिस्टरमध्ये नोंदणी पण करून घेत आहेत, तपासणी करतायत. आपण सगळं बघितलं तर पोलिसांची कडक कारवाई इकडे सुरू आहे या परिसरामध्ये. आपल्याला याच्याबद्दल काय वाटतं आपण कमेंट करून सांगू शकता. आपण जरूर आपण कमेंट करून सांगा आणि आपल्या सूचना सांगा. पोलीस कारवाईमध्ये आणखी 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 याच्यामध्ये चांगलं काम करण्याचा प्रयत्न पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकडनं होईल.
त्यांचं नाव पत्ता लिही रे. त्यांना विचार नाव.
अक्षय पवार यांनी म्हटले, तुम्ही खूप चांगलं काम करत आहात, चांगलं काम करत राहा.
श्वेता नाही.
आणि हे सगळं कारवाई करत असताना, कारवाई केल्यानंतर याच्यामध्ये पोलीस आपले कारवाई करतानाचे किंवा गाड्यांचे फोटोही काढून पुरावे म्हणून ठेवत आहेत. जेकब दित्ता यांनी म्हटलंय, हा एरिया हा एरिया या एरियाला असं स्पेसिफिक नाव नाही आहे, पण जुनं कॉलेज म्हणजे चेरिश होम्स उड्डाणपुलाकडनं उतरल्यानंतरचा जो रस्ता आहे, एम बी स्ट्रीटच्या पुढचा भाग जो आपण पुढे वायके नगर आणि पुढे ग्लोबल सिटीकडे जाणारा रस्ता, पोलिसांची कारवाई सुरू आहे आणि अशीच कारवाई दररोज रात्री सुरू राहणार आहे. आपल्याला काय वाटतं याच्याबद्दल? आपल्याला याच्याबद्दल काय वाटतं? आपण आपल्याला काय वाटतं आपण या सूचना करून सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.